नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मराठी ग्रामर जे आहे, सरळ सेवा भरती, टी सी एस पॅटर्न, येणारी नगर परिषद भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी जाहिरात आहे, यासोबतच सरळ सेवेच्या सर्व परीक्षेसाठी खूप खूप महत्त्वाचं आणि तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी जे प्रश्न विचारले जातात ना, तर त्याच्यासाठीचा जो मराठी ग्रामर हा जो घटक आहे, तर ते मी तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत सर्व मराठी ग्रामर जे आहे तर त्याचे लेक्चर आपल्या चॅनलवर सरकारी नोकरी जाहिरात या चॅनलवर मी घेऊन येत असते. हे सर्व लेक्चर जे आहेत तुम्हाला फ्रीमध्ये म्हणजे मोफत असणार आहेत. त्यामुळे सर्व लेक्चर जे आहेत ग्रामर मराठी ग्रामर विषयाचे ते लेक्चर पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. आजचं हे लेक्चर जे आहे मराठी ग्रामरचं हे तिसरं लेक्चर होतं. लास्टचं जे आपण होतं तर ते स्वर या विषयावरचं पाहिलेलं आहे. आज आपण व्यंजन ह्या ज्या घटक आहे त्याच्याविषयीची मराठी ग्रामरचं सविस्तर माहिती जी आहे तर ती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत व्यंजन. मग व्यंजनाची व्याख्या काय असते, तर ज्या वर्णाचा उच्चार करताना मुखावाटे जिभेचा मुखातल्या वेगवेगळ्या भागांशी स्पर्श होऊन उच्चार होतो त्या व्यं वर्णांना व्यंजन असे म्हणतात. म्हणजे उच्चार करताना जेव्हा आपल्या भाग मुखातील म्हणजे आपल्या तोंडातले जे वेगवेगळे अवयव आहेत त्यांचा एकमेकांशी जेव्हा स्पर्श होऊन उच्चार होतो तेव्हा व्यंजन तयार होतात. तर व्यंजन उच्चारण्यासाठी दुसऱ्या वर्णावर अवलंबून असतात. तर व्यंजन जे असतात ते उच्चारण्यासाठी दुसऱ्या वर्णावर अवलंबून असतात, म्हणून यांना परवर्ण किंवा परसवर्ण असेही म्हटलं जातं. व्यंजनांचा उच्चाराअंती स्वर येत असल्याने यांना स्वरांत देखील म्हटले जातं. वर्णमालेत क ख ग पासून ह ळ पर्यंत एकूण चौतीस व्यंजने आहेत. तर व्यंजनांचे जे प्रकार आहेत तर ते किती आहेत आणि ते कुठले कुठले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. व्यंजनांचे जे आहेत ते प्रकार, पहिला प्रकार आहे स्पर्श व्यंजन. मग स्पर्श व्यंजनामध्ये काय येतं तर क ख ग पासून भ म पर्यंत पंचवीस व्यंजने उच्चारताना जिभेचा कंठाशी, टाळूशी, दाताशी, ओठाशी इत्यादीशी स्पर्श होतो, म्हणून यांना स्पर्श व्यंजन असे म्हणतात. तर दुसरं जे व्यंजनाचा प्रकार आहे तो आहे अर्धस्वर किंवा अंतस्थ. मग अर्धस्वर किंवा अंतस्थ जो आहे व्यंजन तर त्याच्यामध्ये काय येतं तर य, र, ल, व हे जे चार वर वर्ण आहेत किंवा जे व्यंजनांचा इ, ऋ, लु, उ या चार स्वरांशी निकटचा संबंध असून संधी समासात ती एकमेकांच्या जागी असतात किंवा जातात, म्हणून त्यांना अर्धस्वर असे म्हणतात. वर्णमालेत अर्धस्वर, स्पर्श व्यंजन व उष्मे यांच्यामध्ये येतात, म्हणून त्यांना अंतस्थ वर्ण असेही म्हटलं जातं. पुढचं जे वर्ण व्यंजन आहे तर ते आहे उष्मे घर्षक किंवा उष्मे किंवा घर्षक वर्ण व्यंजन असे म्हणतात. तर त्याच्यामध्ये श, स, स जे हे वर्ण आहेत तर व्यंजन यांचा उच्चारानंतर शरीरात उष्णता निर्माण होते म्हणून यांना उष्मे असे म्हणतात. यांच्या उच्चारानंतर छातीत घर्षण झाल्यासारखे भासते म्हणून यांना घर्षण वर्ण असेही म्हटले जाते. तर पुढचं जे व्यंजन आहे तर ते आहे महाप्राण. महाप्राण हे जे एकमेव व्यंजन असतं ह या वर्णास महाप्राण असे म्हणतात, कारण याच्या उच्चारानंतर शरीरातील सर्व ऊर्जा बाहेर टाकली जाते म्हणून याला महाप्राण व्यंजन असे म्हणतात. तर पुढचं व्यंजन आहे स्वतंत्र व्यंजन. तर स्वतंत्र व्यंजन जे आहे तर त्याला ळ हे एकमेव स्वतंत्र व्यंजन आहे. वर्णाचा स्वतंत्र वर्णात मानल्या मानतात कारण तो मराठीत स्वनिर्मित वर्ण असून त्याचा एकही संधी समास आढळत नाही म्हणून त्याला स्वतंत्र व्यंजन असे म्हणतात. पुढचं जे व्यंजनाचा प्रकार आहे तो आहे अनुनासिके. अनुनासिकामध्ये किती व्यंजन येतात मग त्याच्यामध्ये परसवर्ण म्हणतात त्याला. तर न म्हणजे जे वाङ्मयमधलं न आहे, त्यानंतर वाङ्निश्चयमधलं न आहे, न न बाणाचं आहे, न नळाचं आहे आणि म मगरीचं, हे जे व्यंजन असतात त्याला अनुनासिक व्यंजन असे म्हणतात. या व्यंजनांचा उच्चार मुखावाटे नाकातून होतो म्हणून यांना परसवर्ण असेही म्हटलं जातं. याच्याच नुसार जे आहे अनुनासिक परसवर्ण म्हणून ओळखले जातात. पुढचं जे प्रकार आहे तर ते आहे अनुस्वार व अनुनासिके यातील फरक काय असतो. तर त्या जेव्हा एक हा वर्णापाठोपाठ दुसऱ्या वर्णाचा लागलीच झालेला उच्चार स्पष्ट खणखणीत असतो तेव्हा तो अनुनासिकाने दर्शवला जातो, परंतु उच्चार अस्पष्ट किंवा ओझरता असेल तर तो अनुनासिकेने दर्शवला जातो. अनुस्वाराऐवजी अनुनासिके घ्यावयाचे असल्यास ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्याच्या पुढील अक्षर जर स्पर्श व्यंजन गटातील असेल तर ते ज्या घरातील आहे त्या घराचे अनुनासिक उच्चाराऐवजी घ्यावे लागते, म्हणून त्याचा उच्चार जो आहे तो ओझरता होतो. त्याचे उदाहरणं जे आहेत ते गंगा, संत, खंड, कंपनी, चंचल हे जे अनुनासिकाचे प्रकाराचे उदाहरणं आहेत. त्यानंतर परंतु अनुस्वाराच्या नंतर आलेला अक्षर जर स्पर्श व्यंजन गटाबाहेरचा असेल तर अनुनासिक कायम राहून तेथे अनुस्वाराऐवजी अनुनासिक घेता येत नाही. जसे सिंह, अंश, संशय, मांस, संरक्षण, संयम, संलग्न इत्यादी याचे अनुनासिक जे आहेत याचे उदाहरणं येतात. तर हे होतं व्यंजनाचे प्रकार व त्याचे प्रकार जे किती प्रकार पडतात आणि त्याची उदाहरणेनुसार जे आहे तर आजचं हे लेक्चर होतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही येणाऱ्या परीक्षेसाठी सरळ सेवा, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, त्याच्यासोबतच नगर परिषद भरती, विविध महानगरपालिकेची भरती किंवा T C S I B P S मार्फत जे वनरक्षक भरती, पोलीस भरती या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा असणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवर येणार आहे, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.